नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 30 एप्रिल 2025ला आलेले आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि या वर्षीची अक्षय तृतीया ही 30 एप्रिलला आलेली आहे. अक्षय तृतीया या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी नाही, तर या दिवशी कोणते उपाय आपण करावे ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, कोणत्या देवतेची पूजा करावी, कोणत्या वस्तूंची या दिवशी खरेदी करावी, अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणती कार्य आवर्जून करावी ज्यामुळे घरामध्ये त्याची प्रगती होते, घरामध्ये माता लक्ष्मी वास करते, या सर्वांची माहिती, अक्षय तृतीया, अक्षय तृतीयाचं महत्त्व याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अक्षय तृतीया हा सण अतिशय शुभ आणि महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा आणि सेवा केली जाते. संपूर्ण मराठी वर्षामध्ये विविध प्रकारचे सण, उत्सव, व्रत, वैकल्य केले जाते. भारतीय संस्कृती आणि परंपरा, सण, उत्सव हे केवळ सांस्कृतिक व धार्मिकदृष्ट्या नाही तर वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्वाचे मानले गेले आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षय तृतीयाचा दिवस विशेष मानला जातो. अक्षय म्हणजेच कधीही क्षय न पावणारी. या दिवशी जप, होम, दान इत्यादी गोष्टी तुम्ही केल्या तर त्याचं पुण्य अक्षय तुमच्यासोबत असते असे म्हटले जाते, जे कधीही संपत नाही. आणि या तिथीला परशुराम तिथी असे देखील म्हटले जाते. यासोबतच या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती असते, नरनारायण जयंती देखील असते, परशुराम तिथीही असते, यासोबतच बसवेश्वर जयंती असते, तसेच हयग्रीव जयंती सुद्धा असते आणि हा दिवस खूप खास आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजन आणि सेवा देखील केले जाते. भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतात की या तिथीला केलेले दान, हवन तसेच देव पितर यांच्या प्रती केलेले कार्य कधीही व्यर्थ जात नाही आणि त्यामुळेच आपल्याला हा दिवस वाया घालवायचा नाही. तर या दिवशी होतील तितक्या आपल्याला सेवा, उपाय आणि यासोबतच तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे काही दान करता येईल ते दान करू शकता आणि खरेदी देखील करू शकता. अक्षय तृतीयाला खूप महत्त्व आहे आणि या तिथीला केलेले दान अक्षय असते. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी पाण्याने भरलेला मातीचा हंडा, जो मातीचा घडा असतो तर तो दान करावा, त्याला देखील खूप महत्त्व असते. तसेच उन्हासाठी छत्री तुम्ही दान करू शकता, पायातले जोडे देखील तुम्ही गरिबांना दान करू शकता. त्यासोबतच असे म्हटले जाते की सूर्यवंशातील भगीरथ यांनी या दिवशी पृथ्वीवर भगीरथ म्हणजेच गंगा आणली होती अशी देखील कथा आहे.
अक्षय तृतीयेला दान अवश्य करावे. या सणाच्याद्वारे दानाचं आणि त्यागाचं महत्त्व बिंबवण्याचा प्रयत्न सर्व धर्मांनीच केला आहे. अक्षय तृतीया या दिवशी कृतायुग संपून त्रेतायुगाची सुरुवात झाली होती असे देखील म्हटले जाते. या दिवशी कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलरामांची पूजा होते आणि या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्यास फळ येते, म्हणजेच अक्षय या दिवशी केलेल्या शुभ कार्याचं फळ अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे असते. आणि म्हणूनच या दिवशी घरामध्ये नवीन वस्तू घेणे किंवा आर्थिक व्यवहार करणे, शुभ कार्य करणे हे देखील खूप महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. यासोबतच याच दिवशी महर्षी व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचनासुद्धा याच दिवशी करायला सुरुवात केली असे देखील म्हटले जाते. भविष्य पुराणामध्ये एक कथा सांगितली होती की एक सदाचारणी दानधर्म करणारा व्यापारी होता. दुर्दैवाने त्याचा पडता काळ सुरू झाला आणि व्यापाराची स्थिती हलाखीची झाली. दारिद्र्य आलं आणि त्याला कोणीतरी अक्षय तृतीया महिन्याबद्दल सांगितलं. पुढे अक्षय तृतीयाच्या दिवशी त्यांनी यथाशक्ती दानधर्म केले आणि त्या बळावर पुढील जन्मी तो मोठा राजा झाला. खूप यज्ञ केले, राजसुख उपभोगले, पण अक्षय टिकले. पुण्य कधीही क्षय पावलं नाही, ते अक्षय टिकलं, अशी कथा भविष्य पुराणामध्ये सांगितली जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी चंदन मिश्रित पाणी आणि मोदकाच्या दानाचे म्हणजेच अक्षय तृतीयाच्या दिवशी चंदन मिश्रित पाणी आणि मोदकाच्या दानाने ब्रह्म आणि त्यासोबतच सर्व देवताही प्रसन्न होतात आणि या दिवशी तुम्ही अन्न, वस्त्र, सोनं दान केल्याने अक्षय फळ प्राप्त होते. या दिवशी जे काही दान केले जाते ते अक्षय आणि दान करणाऱ्याला सुख प्राप्त होते. या दिवशी जे उपवास करतो तर तो सुख समृद्धीचा धनी होतो अशी देखील मान्यता आहे. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे आणि याच दिवशी त्रेतायुगाचा प्रारंभ झाला होता. या दिवशी एका कलहाचा अंत आणि दुसऱ्या नव्या युगाची सुरुवात अशी संधी साधलेला हा काळ आहे आणि त्यामुळे या संपूर्ण दिवसाला महत्त्व आहे. या तिथीला केलेले दान हवन क्षयाला जात नाही आणि म्हणूनच या तिथीला ऋषीमुनींनी अक्षय तृतीया असे या तिथीला म्हटले जाते. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीला कर्म केले जाते आणि सर्व अक्षय कधीही त्याचा नाश होत नाही असं त्यामुळे या दिवशी दान करायला सांगितले आहे. आणि या दिवशी केलेले दानातून पुष्कळ पुण्य आपल्याला मिळत असते आणि पुण्य मिळाल्याने जे आपण काही पूर्वी केलेले पाप असतात तर ते कमी होण्यास देखील मदत होते. आपला पुण्याचा साठा हा वाढत जातो आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या यथाशक्ती कोणत्याही वस्तू दान करू शकता, आर्थिक दान करू शकता, ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही दान करू शकता. यासोबतच या दिवशी तुम्ही कुलदेवतेचे स्मरण देखील करू शकता, जप ध्यान करू शकता. तसेच उदत कुंभाचे म्हणजेच मातीच्या पाण्याने भरलेला माठ याचं देखील तुम्ही दान करू शकता. त्यामध्ये एक सुपारी टाकून त्यानंतर दान करावे आणि हे तुम्ही ब्राह्मणाला अवश्य दान करावे. तर यामुळे पितृऋणातून आपली मुक्ती होते. पितृदोष ज्यांना असेल तर त्यामधून मुक्ती मिळते असे देखील म्हटले जाते. तर अवश्य तुम्ही येत्या 30 एप्रिलला अक्षय तृतीयाला या काही गोष्टी करा, हे काही उपाय अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.